लाडक्या बहिणींनो खुशखबर, खुशखबर, खुशखबर. लाडक्या बहिणींना डबल हप्ता, एकाच वेळी तीन हजार रुपये जमा. जून जुलैचा हप्ता एकत्र. काय आहे संपूर्ण बातमी ते आपण बघणार आहोत. त्याआधी मोठी बातमी समोर येत आहे. बघा, आषाढातच अंडे महाग झालेले आहे. श्रावणात गगनाला भिडणार भाव. बारा अंड्यांसाठी मोजावे लागणार इतके रुपये. श्रावण आल्याने आता उन्हाळा संपल्यावर शिक्कामोर्तब झालेले आहे. तर दुसरीकडे अंड्याच्या दरात विक्रमी वाढ झालेली आहे. किरकोळ बाजारात दर अठ्ठ्याहत्तर ते नव्वद रुपये डझनपर्यंत पोहोचलेले आहेत. मार्चमध्ये मुंबईत शंभर अंड्यांसाठी घाऊक दर चारशे सत्तर रुपये होता, तो जूनच्या अखेरीस पाचशे एक्क्याण्णव रुपये इतका झालेला आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तीन हजार रुपयांबद्दल. बघा, आपल्याला दर महिन्याला पंधराशे रुपये भेटतात आणि जूनचा हप्ता अजूनसुद्धा आलेला नाही. जून महिना संपायला अवघे तीन ते चार दिवस बाकी आहे. त्यामुळे आता अशा चर्चा सुरू झालेली आहे की दोन्ही हप्ते एकत्र येणार, तीन हजार रुपये खात्यात जमा होणार. परंतु काय झालं की अजून सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत माहिती किंवा माध्यमांशी बोलून सांगितलं नाही. त्यामुळे फक्त ही एक चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, तीन हजार रुपये येतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.